नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहात YouTube channel Medical Admission Guidance. या चॅनलद्वारे मेडिकल ॲडमिशन संदर्भात लागणारी सर्व माहिती विद्यार्थी व पालक यांच्या गरजा लक्षात घेऊन वेळोवेळी प्रसारित केली जाते. तरी अजून हा चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर आपला रिझल्ट थोड्या दिवसातच लागणार आहे. रिझल्ट लागल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना असं वाटत असते की माझ्या पाल्याला MBBSला ॲडमिशन मिळावं किंवा विद्यार्थ्याला वाटत असते की मला MBBSला ॲडमिशन मिळावं. पण काही कारणास्तव थोडे मार्क कमी पडतात आणि MBBS admission हुकतं. मग त्याच्यानंतर आपल्या पुढं अनेक पर्याय असतात. हा एक असतं किंवा ज्यांनी एक दोन वेळेला रिपीट करून सुद्धा ज्यांना MBBSला ॲडमिशन मिळत नाही, मग ते काय पर्याय विचार करतात की MBBS नंतर काय. तर ह्याच्यामध्ये कोण इंजिनिअरिंगला जातं, कोण इतर फॅकल्टीला जातं. आणि मेडिकल फॅकल्टी जर घ्यायची असेल तर मेडिकल फॅकल्टीमध्ये MBBS नंतर दोन आपल्याला पर्याय असतात. त्याच्यामध्ये एक BMS आणि एक BDS. मग अशा अनेक पालक येतात, अनेक विद्यार्थ्यांचे फोन येतात की सर मला आता MBBS मिळत नाही, मग मी BMS करू का BDS करू. तर आजचा आपला विषय आहे MBBS नंतर काय, BMS करावं का BDS करावं. तर मित्रांनो, BMSचे काही ब्रायटर साईड आहेत, काही डार्कर साईड आहेत. BDSचे काही ब्रायटर साईड आहेत, काही डार्कर साईड आहेत. तर हे दोन्ही ब्रायटर डार्कर साईड बघू आणि तुम्ही तुमचा निर्णय घ्या. आणि तुम्हाला आपल्याला फ्युचर कुठं घडवायचं आहे त्याच्यानुसार पण आपल्याला निर्णय घ्यावा लागतो. तर पहिल्यांदा आपण BMSचा विचार करू. जर समजा तुम्ही BMS केलं तर हा जो व्हिडिओ आहे तो आजच्या सामाजिक स्थितीला अनुसरून केलेला आहे, पुढे हे बदलू शकतं, आलं का लक्षात. तर BMSच्या ब्रायटर साईड काय काय आहे, तर BMS केले की तुम्हाला गव्हर्नमेंट सर्व्हिस मिळते आणि गव्हर्नमेंट सर्व्हिसच्या बऱ्याच भरपूर जागा असतात, आलं का लक्षात. त्याच्यानंतर प्रायव्हेट सर्व्हिस मिळते, कारण अनेक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झालेले आहेत आता, किंवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा, कॉर्पोरेट हॉस्पिटलचा जमाना झालेला आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रायव्हेट सर्व्हिस मिळते. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करता येतं, गव्हर्नमेंट सर्व्हिस करताना किंवा प्रायव्हेट सर्व्हिस करताना तुमची प्रायव्हेट प्रॅक्टिस पण करता येते, आलं लक्षात. आजचा जर विचार केला तर साधारणपणे गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये तुम्हाला 35 ते 40 हजार रुपये पेमेंट असते, त्या प्लस आपल्याला प्रायव्हेट प्रॅक्टिस पण करता येते. प्रायव्हेट सर्व्हिसचा जर विचार केला तर साधारणपणे 20 ते 25 हजारापर्यंत तुम्हाला पेमेंट असतं आणि तुम्हाला प्रायव्हेट प्रॅक्टिस पण करता येते. त्याच्यानंतर हे झालं. त्याच्यानंतर आपल्याला काय करता येतं, BMS असेल तर तुम्हाला रुरल, जर समजा तुम्ही शेतकरी असाल किंवा तुमच्याकडे शेती भरपूर असेल आणि आपल्याला रुरलमध्ये जायचं आहे, तर रुरलमध्ये जायचं असेल तर रुरलमध्ये खेडेगावामध्ये म्हणतोय मी, खेडेगावाच्या एरियामध्ये, तर तुम्हाला BMSला स्कोप असतो. कारण साधारणपणे तालुका प्लेस सोडलं तर तालुका प्लेसचे जे काही तालुका, एखाद्या मोठ्या तालुक्यामध्ये जे काही छोटे छोटे गावं असतात तिथं BMSच्या प्रॅक्टिस खूप चालतात आणि त्यांचं हॉस्पिटल उभं राहता येतं. इवन तालुका प्लेसला पण तुम्ही तुमची प्रॅक्टिस करू शकता, अर्बनमध्ये पण प्रॅक्टिस करू शकता, पण तो मुद्दा पुढं आहे. तर ह्याच्यानंतर रुरल प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. आता अर्बन प्रॅक्टिस पण तुम्ही करू शकता. सध्या आयुर्वेदाला बराच डिमांड आलेला आहे. आयुष मंत्रालय पण त्या BAMSसाठी खूप कष्ट करत आहे. तर जर समजा तुम्ही अर्बन एरियामध्ये जर समजा तुम्ही प्रॅक्टिस टाकली प्युअर आयुर्वेदची, पंचकर्म सेंटर टाकलं किंवा मसाज सेंटर टाकलं तर तुमचं ते खूप खूप ते खूप स्कोप आहे. म्हणजे अर्बन प्रॅक्टिस पण BAMSला आहे. आता ह्याच्यामध्ये काय असतात, BAMSसाठी इमर्जन्सी कॉल असतात, नाईट कॉल असतात. अलग लक्षात, जर समजा तुम्ही प्रायव्हेट प्रॅक्टिस केली, तुम्ही दिवसा एखादा पेशंट तपासलाय, रात्री जर त्याला जास्त त्रास व्हायला लागला तर तो रात्री येऊ शकतो. म्हणजे नाईट कॉल्स पण असतात, इमर्जन्सी कॉल पण असतात. तसं आता ह्याच्यामध्ये आपण BDSचा विचार करू. तर BDS करताना काय, गव्हर्नमेंट सर्व्हिस आहेत पण BAMSच्या मानाने खूप कमी जागा आहेत. BDSला गव्हर्नमेंट सर्व्हिस आहेत पण BAMSच्या मानाने खूप कमी जागा आहेत. जर समजा BAMSच्या जागा 100 असतील तर BDSच्या जागा फक्त 10च असतात. अलग लक्षात, म्हणजे गव्हर्नमेंट सर्व्हिस खूप नाही आहे हे आपण लक्षात. प्रायव्हेट सर्व्हिस तर जवळजवळ नाहीच आहे. BDSला प्रायव्हेट सर्व्हिस करता येते पण ते खूप नगण्य प्रमाणामध्ये. अलग लक्षात, त्याच्यामध्ये रुरल प्रॅक्टिस, जसं BAMSला रुरल प्रॅक्टिस करता येते तसं BDSला रुरल प्रॅक्टिस जवळजवळ करता येत नाही. म्हणजे कुठं म्हणतो मी, तालुका प्लेस जर सोडली तर त्याच्यापेक्षा जे काही छोटे गावं असतात त्याच्यामध्ये तुम्हाला BDSची प्रॅक्टिस करता येत नाही. मग प्रॅक्टिस कुठं करता येते तुम्हाला BDS झाल्यानंतर? Urban practice, total urban practice आहे. एकतर जिल्ह्याच्या ठिकाणी खूप तुम्हाला स्कोप आहे BDSला, त्याचप्रमाणे तालुका प्लेसला पण स्कोप आहे. त्यातल्या त्यात जिल्हा लेवलला खूप प्रमाणामध्ये BDSला स्कोप आहे. आणि BAMS आणि BDSमध्ये एक फरक आहे. BAMS साधारणपणे जनरल प्रॅक्टिसमध्ये मोडलं जातं आणि BDS ही सुपर स्पेशालिटी प्रॅक्टिसमध्ये मोडलं जातं. जर ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या विद्यार्थिनींना आपल्याला अर्बन म्हणजे शहरामध्ये सेट व्हायचं आहे त्यांच्यासाठी BDS हा खूप चांगला पर्याय आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनींना आपल्याला रुरलमध्ये किंवा सेमी अर्बनमध्ये जायचं आहे, तालुका प्लेस किंवा तालुका प्लेसच्या खाली आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, तर त्यांना BAMS खूप चांगलं आहे. ह्याच्यामध्ये जर मी विद्यार्थ्यांसाठी मी असं सांगेन की ज्यांच्याकडे भरपूर शेती आहे किंवा शेती आहे आणि त्यांना शेती प्लस दवाखाना करायचा आहे किंवा हॉस्पिटल करायचं आहे, शेती पण करायची आहे आणि आपल्याला मेडिकलमध्ये पण हे करायला करिअर करायचं आहे, तर त्यांच्यासाठी BAMS पर्याय हा खूप चालू शकतो, एकदम व्यवस्थित होऊ शकतो. आता BDS आपण परत विचार करावा. BDS नंतर MDSला खूप स्कोप आहे. MDSमध्ये 4 ते 5 ते 6 प्रकार आहेत, म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या सुपर स्पेशालिटी. तर BDS नंतर तुम्ही MDS केलं तर तुम्हाला खूप म्हणजे खूप स्कोप आहे आणि अर्निंग पण खूप होतो. आणि त्याच्याप्रमाणे BDSला नंतर नो इमर्जन्सीज, रात्री तुम्हाला कोणीही उठवत नाही, नाईट कॉल अजिबात नसतात. म्हणजे विद्यार्थिनींसाठी BDS खूप चांगलं आहे. No nights call, limited hours. जर समजा एका विद्यार्थिनी डॉक्टर झाली, BDS झाली, तर त्यांनी जर समजा फक्त सकाळी त्या 3-4 तास आणि संध्याकाळी 3 ते 4 तास त्यांचे प्रॅक्टिस केली तर एकदम व्यवस्थित होऊ शकतं. म्हणजे BDSमध्ये काय, no emergency, no night calls आणि ह्याच्यासाठी खूप चांगलं आहे. BMSसाठी इमर्जन्सी आहेत, नाईट कॉल्स आहेत आणि इथं जनरल प्रॅक्टिस करता येते, इथं अर्बन हे सुपर स्पेशालिटी प्रॅक्टिस आहे. मला वाटतं की हा तुमच्या लक्षात आले असेल. मग ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घ्यायचा की आपल्याला MBBS मिळावं ही माझी तुमच्या शुभेच्छा आहेतच, पण जर समजा मिळालं नाही तर काय करावं लागेल ह्याचा तुम्ही विचार करा. म्हणजे ह्याचा अर्थ काय, साधारणपणे आपण एका वाक्यात, एक दोन वाक्यामध्ये काय म्हणू शकतो, जर समजा तुम्हाला BMS करायचं असेल तर साधारणपणे तालुका लेवलला करावं लागेल, जिल्हा लेवलला करायचं असेल तर तुम्हाला सुपर स्पेशालिटी जॉब करावा लागेल आणि जर समजा तुम्हाला शेती वगैरे असेल तर तुम्हाला BMS चांगला आहे. आणि BDS म्हणजे तुम्हाला जर समजा अर्बन एरियामध्ये जायचं असेल तर तुम्ही अर्बन एरियामध्ये करा, सुपर स्पेशालिटीमध्ये हे पण आहे. साधारणपणे दोन्ही बाजूचे ब्रायटर साईड आहे, डार्कर साईड आहे. मला वाटतं की हा व्हिडिओ वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर BMS आणि BDSमधलं तुम्हाला अंतर लक्षात आलं असेल. अंतर लक्षात आलं नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ परत पहा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल मेडिकल ॲडमिशन संपेपर्यंत तुमच्याबरोबर राहणार आहे. एवढं बोलून आजचा विषय थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.